कुरुंदवाड नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीने आज राजेंद्र पाटील यड्रावकरांच्या वतीने शाहू आघाडीची घोषणा करण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांसमोर बोलताना त्यांनी कुरुंदवाड शहराची औद्योगिक आणि शैक्षणिक प्रगती साधण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचे असल्याचे, तसेच आपल्या परिसरातील मुले मुली शिक्षणासाठी पंचवीस तीस किलोमीटर दूर जातात, हे चित्र बदलण्यासाठी आणि कुरुंदवाड शहराच्या ग्रामीण भागात याचा प्रसार होण्यासाठी आपल्या आघाडीच्या वतीने प्रयत्न होणे गरजेचे असल्याचे बोलून दाखवले.
आपण ठेवतोय. प्रत्येकाला ज्याला ज्याला अर्ज भरायचा इच्छुकांनी सुद्धा त्या ठिकाणी भरून घेऊन आपला अर्ज भरताना भरावा, कारण जेणेकरून तो छाननीतनं छाननीत सुद्धा तो अर्ज निघता कामा नये. दोन तीन दिवसामध्ये आम्ही सोमवार मंगळवारपर्यंत ही आपल्या सगळ्यांच्या सगळ्यांचा विचार घेऊन, सगळ्यांना सामावून घेऊन, सगळ्यांच्या बरोबर चर्चा करून आपण उमेदवारांची यादी आपण फायनल करूया. कुणालाही विश्वासात घेतलं जाणार नाही किंवा एकतर्फी आम्ही कुठं तर बसून आम्ही यादी फायनल केलो आणि ती लोकांनी दिलो असं होणार नाही. आपल्या सगळ्यांना विश्वासात घेऊन, सगळ्यांना सांगून घेऊन त्यातनं कशा पद्धतीनं आपल्याला मार्ग काढून आपल्याला पुढे जायचं आहे ते सगळं चर्चा करून करू. पण ज्याला उमेदवारी अर्ज भरायचे त्यांनी मात्र इथं ऑफिसमध्ये आपल्या संपर्क साधून त्याप्रमाणे ऑनलाईन व्यवस्थित अर्ज भरून घेऊन जो अर्ज टिकेल त्या पद्धतीनं भरावा करण्याचा. एखाद्याचं नाव आपण फायनल केला आणि त्याचा अर्ज छाननीतनं गेला तर तो मात्र टिकणार नाही, किंवा जर त्या छाननीत बरोबर चिन्ह जर बरोबर घातले नाही तर त्याचं एक चिन्ह वेगळं राहिलं तर मग त्याला निवडणूक खेळताना सुद्धा त्याला अडचणी त्या तयार होतात. त्यामुळं या सगळ्या गोष्टीचा परिपाक म्हणून सोमवारपासून आपण इथे यंत्रणा चालू करतोय, त्याप्रमाणे त्याचा सुद्धा लाभ घ्यावा. तुम्हाला कुणालाही एक तसूरवर बी वेगळेपणा त्यातनं जाणवणार नाही याची खबरदारी या निश्चितपणे आम्ही घेऊ. पण आपण सुद्धा विश्वासानं केवळ आपल्याला वीसच लोक निवडायला लागतात, त्यामुळं नाराज न होता आपल्याला सुद्धा कुठं कुठं संधी देता येईल, ज्या ज्या लोकांना ह्याच संधी मिळणार नाही त्यांना निश्चितपणे प्रयत्न केला जाईल. जिथं ज्याला सामावून घेता येईल त्या प्रत्येकाला सामावून घेऊन कुठल्या जातीपातीच्या पलीकडे जाऊन ही गाव ही फक्त गावची निवडणूक आहे आणि ही आपल्या गावच्या, कारण आपण ह्या गावामध्ये पिढ्यानपिढ्या आपली पिढी जरी उद्या आपण आपलं भविष्य संपलं, माझं आयुष्य संपलं तरी सुद्धा माझी मुलं राहणार आहेत, माझ्या मुलांची मुलं राहणार आहेत. ही पिढ्यानपिढ्या आपण ह्या शहरामध्ये वास्तव्य राहणार आहे. या शहराचं भौतिक वातावरण हे जे नागरिकांना अपेक्षित आहे, जे नगरपालिका म्हणून ज्या सोयी सुविधा हे अपेक्षित आहे ते चांगल्या पद्धतीनं शहराच्या मोठ्या शहराच्या मानानं कशा पद्धतीनं आपल्याला मिळतील. आज सुद्धा आपल्याकडं ग्राउंड सुद्धा आपल्या ह्या शहराला नाही, हे सुद्धा आपलं एक दुर्दैव आहे. आपल्याकडे चांगला बगीचा नाही अजून सुद्धा, हे सुद्धा आपलं दुर्दैव. म्हणजे एखादा माणूस आला, एखादं व एखादी मुलगी आपली दिलेली गावाकडे आली आणि जर त्या नातवाला जर आजाला जर फिरवून आणायचं असेल तर त्याला साधी बाग सुद्धा आपल्याकडे नाही. अशा अनेक गोष्टी ज्या अनेक वर्षापासून दुर्लक्षित राहिल्या त्या सगळ्या गोष्टीचा बारीक सारीक अभ्यास करून त्या सगळ्या सुविधा लोकांना कशा पद्धतीने मिळतील. केवळ निवडणूक लढवायची आणि कुणाला तर अपयश करायचं म्हणून आपण निवडून यायचं, ह्याच्यापेक्षा सुद्धा गावच्या लोकांना सुविधा द्यायसाठी म्हणून आपण ही निवडणूक लढवतोय. आपण कोणावर ईर्ष्या करला आणि कोणाला वाईट म्हणायला किंवा कोणाला ह्याच्या दुर्दैव कोणाचं काय हे करायला आपण राहिलेलं नाही. आपण शहराच्या विकासासाठी एक मॉडेल घेऊन हे ज्या
त्याचबरोबर आपल्या शाहू आघाडीच्या वतीने शहराचा विकासच नव्हे तर लोकांच्यापर्यंत चांगला आणि सकारात्मक विचार पोचवू, शहराच्या उज्ज्वल भविष्यासाठी जनतेने शाहू आघाडीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले पाहिजे असे आवाहन यावेळी केले. या कार्यक्रमासाठी शाहू आघाडीचे सर्व कार्यकर्ते, माजी नगरसेवक आणि कुरुंदवाड शहरातील शाहू आघाडीवर प्रेम करणारी जनता मोठ्या संख्येने उपस्थित होती. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.